चला तर अगदी मार्केटसारखा मऊ व लुसलुशीत जाळीदार ढोकळा बनवूया. त्यासाठी एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी तांदूळ घेतले. त्यानंतर 3 ते 4 वेळा हे डाळ व तांदूळ स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे. त्यानंतर 7-8 तासांसाठी डाळ व तांदूळ भिजत घालायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं. छान असं आपलं पीठ जे आहे ते फर्मेंट झाले. छान असं फेटून घ्यायचं 2 मिनिटभर. पिठामध्ये अद्रक व मिरचीची पेस्ट घातली, दही घातलं, हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं व छान असं 1 मिनिटभर परतून घेतलं. तेल टाकलं व छान असं परत एकदा फेटून घेतलं. ज्या ताटामध्ये आपल्याला ढोकळा काढायचा त्याला अगोदरच तेलाने ग्रीस करून घेतलं व एक इनोची पुडी घातली. छान असं ढोकळ्याचं बॅटर यामध्ये टाकलं. अगोदरच मी पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. कढईवरती ढोकळ्याचं ताट ठेवलं व यावरती भरपूर सारं मोठं झाकण ठेवलं, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. 25 ते 30 मिनिटं शिजू दिला. छान असा आपला ढोकळा तयार आहे. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊ. तेलामध्ये मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, मिरच्या टाकल्या व पाणी टाकलं. त्यामध्ये साखर टाकून एक उकळी काढून घेतली. छान असा ढोकळा थंड झालाय. आपला मऊ व लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक.